नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही Thane west Navpada B cabin Hindu colony. ही आहे 8 फ्लोअरची बिल्डिंग. तुम्ही बिल्डिंगचा परिसर पाहू शकता. समोरच एंट्रन्स आहे. न्यू बिल्डिंग आहे. बिल्डिंगचा एंट्रन्स पाहू शकता. पजेशन आहे नेक्स्ट 2 मंथमध्ये. ऑलमोस्ट काम संपलेलं आहे. फायनल टचअप बाकी आहे. यामध्ये आज आपण 2 BHK flat पाहणार आहोत. बिल्डिंगचा एंट्रन्स पाहू शकता. स्टेशनपासून अगदी जवळ आहे. समोरच तुम्ही लिफ्ट पाहताय. Thane west Navpada B cabin. समोरच तुम्ही पाहताय हा आहे 2 BHK flat, ज्याचा कार्पेट एरिया आहे 685. समोरच तुम्ही प्रशस्त असा हॉल पाहू शकता. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. जर कोणाला ही property आवडली असल्यास नक्की कॉल करा. property ची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. न्यू बिल्डिंग आहे. नेक्स्ट 2 मंथमध्ये पजेशन आहे. ऑलमोस्ट काम संपलेलं आहे बिल्डिंगचं. फायनल टचअप बाकी आहे. हा आहे 2 BHK. तुम्ही समोर पाहताय हा आहे हॉल. समोरच विंडो दिलेली आहे, ज्याचा कार्पेट एरिया आहे 685. फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. जर कोणाला ही property आवडली असल्यास नक्की कॉल करून property ची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. तुम्ही हॉल पाहू शकता. प्रशस्त असा हॉल आहे. समोरच तुम्ही किचन पाहताय. हा आहे किचन. 8 माळ्याची बिल्डिंग आहे. किचनला छोटीशी गॅलरी दिलेली आहे. गॅलरीचा स्पेस पाहू शकता तुम्ही. पार्किंग अवेलेबल आहे. रोड टच बिल्डिंग आहे. ठाणा स्टेशनपासून अगदी 10 मिनिटांवरती Navpada B cabin Hindu colony इथे ही property अवेलेबल आहे. याची जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे.
समोरच तुम्ही टॉयलेट बाथरूम पाहू शकता. हा आहे समोरचा फर्स्ट बेडरूम. बेडरूमचा स्पेस पाहू शकता, समोरच विंडो दिलेली आहे. हा आहे बेडरूममधून बाहेरचा व्ह्यू. या फ्लॅटची जी प्राइस आहे ही निगोशिएबल प्राइस आहे. जर कोणाला या property मध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की कॉल करून या फ्लॅटची व्हिजिट करू शकता. समोरच तुम्ही पाहता हा आहे मास्टर बेडरूम. बेडरूमचा स्पेस पाहू शकता, समोर विंडो दिलेली आहे. या फ्लॅटचा जो कार्पेट एरिया आहे हा आहे 685. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बेडरूममधून व्ह्यू पाहू शकता. ऑलमोस्ट बिल्डिंगचं काम संपत आलेलं आहे, फायनल टचअप बाकी आहे. हा आहे टॉयलेट बाथरूम. आणि ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा. property ची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. property ची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. स्क्रीनवर तुम्ही जी प्राईज पाहता ही प्राईज निगोशिएबल प्राईज आहे. Thank you, धन्यवाद.